हा विषय तसा मोठा आहे, चाळीस मिनिटं कंप्लीट असा विषय आहे, चार मिनिटात तसा अवघड आहे. सरांच्या विषयापासून मी कंटिन्यू करतो. सरांनी आता काय केलं की बॉडी पोस्चर तुम्ही पॉझिटिव्ह करा, स्ट्रॉंग करा, असं का केलं? ह्याच्या मग सायन्स आहे, ह्याच्या मग लॉजिक आहे. आता मी पण सरांना मगाशी म्हणलं की पॉझिटिव्ह बद्दल मी बोलताना काय उदाहरण देऊ, उदाहरण द्यायचं म्हणजे एक मिनिट द्यायला लागतंय. लक्षात घ्या, जर एखादा माणूस कॉन्फिडंट असेल, स्ट्रॉंग असेल, खंबीर असेल, तर त्याचं बॉडी लँग्वेज सुद्धा कॉन्फिडंट असते. मग उलट पण आहे, जर एखादा माणूस निराश आहे, उदास आहे, पण कॉन्फिडंट बॉडी लँग्वेजमध्ये बसला तर ऑटोमॅटिक त्याच्या मनामध्ये कॉन्फिडेंटली विचार यायला लागतात, पॉझिटिव्ह विचार यायला लागतात. आज सकाळी जरी तुम्ही घरातून भांडून आला असला, बायकोने चहा दिला नसेल, हे ते ह ह केलं की नाही, आपोआप मनामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा यायला लागते. लक्षात एक नियम आहे, thoughts makes our feelings, feelings makes our attitude, attitude makes our action, action makes our habit, habit makes our personality and personality makes our destiny. म्हणजे आपलं नशीब, आपलं व्यक्तिमत्व हे आपल्या विचारातून बनत असते आणि यासाठी आपण जाणीवपूर्वक प्रयत्न करायला लागते. नकारात्मक विचारातून केलेल्या कुठल्याही प्रयत्नाला यश येण्याची शक्यता फार कमी, आणि हे मी करणारच, मला जमणारच, मी करू शकतो या भावनेनं प्रयत्न कराल तर त्याच्यामध्ये यश येण्याची शक्यता ही जास्त असते. एखाद्या माणसाला हिप्नोटाईज कर केलं मी आणि जर सांगितलं त्याला गुदगुले व्हायला लागले तर त्याला खरोखर गुदगुले होते, आपण त्याला टच सुद्धा करायचं नाही. किंवा एखाद्याला म्हटलं की इथं थंडी वाजायला लागली, तिथं ऑटोमॅटिक थंडी वाजते, इथं आपण एसीच पण लावायची गरज नाही. त्याच्या मनामध्ये जो विचार आपण बिंबवतोय त्याप्रमाणे त्याच्या बॉडी लँग्वेज व्हायला लागतं. समजा एखादी स्त्री घरामध्ये सत्यनारायण पूजेचा प्रसाद करते, त्याला सात्विक भावनेनं, चांगल्या भावनेनं प्रसाद करते, तर आपण तो वा मस्त प्रसाद झाला. आणि ती स्त्री नवऱ्याला नाश्त्याला प्रसाद करते, खाऊ दे तिकडं आणि जाऊ दे तोंड घेऊन, तर लगेच त्या प्रसादाला मग खायला सुद्धा त्या त्या नाश्त्याला नको वाटते, कंटाळा वाटतो, शरीरात जायला पण नको नाही होत. तसं मन आपण ते काय होते त्या प्रोसेसमध्ये विचाराचा परिणाम भावनेवर आणि भावनेचा ते कृतीवर, ते कृतीचा त्या गोष्टीवर परिणाम झाला. आपल्या विचारातून फ्रिक्वेन्सी बाहेर पडत असते व्यवहारामध्ये. तर एक उदाहरण घ्या, स्मशानभूमीतलं वातावरण बघितलं तुम्ही, स्मशानभूमीमध्ये एखाद्याला जाळलं तर जाळ लागला नाही लागला तर चाल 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 पळा पळा पळा, किंवा नैवेद्य शिवला काळा शिवला की पळा पळा पळा, का तर तिथं रेस्टलेस एन्व्हायरमेंट असतंय. म्हणजे लोकांच्या नकारात्मक विचारांचा परिणाम तिथं झालेला असतो. याच्या उलट जर तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये, मठामध्ये जर गेला, दर्शन घेतले की वाटते बसा पाच मिनिटं बसूया, कारण तिथं सकारात्मक विचारांची ऊर्जा तयार असते आणि मग आपल्याला तिथं बसू वाटते, बोलू वाटते किंवा शांत राहावं वाटते. याच्या उलट एखाद्या हॉस्पिटलमध्ये जर तुम्ही गेला तिथं पुन्हा रेस्टलेस वातावरण असते. म्हणजे विचारांचा परिणाम त्या एन्व्हायरमेंट वर होत असतोय. आता व्याख्यान सुद्धा आम्ही ज्याला करतोय ना, तर व्याख्यानाचं असं असतं की हॉलमध्ये ते सभागृह असते, जिथे व्याख्यान होतं तिथं लगेच क्युरिंग जमते. आणि ओपन स्टेजला कार्यालयात वगैरे असते, जिथं स्वस्त आपण ऍडजस्टमेंट करत भाषण केलं ना, तिथं एन्व्हायरमेंट मॅच होत नाही. त्याचं कारणच आहे, त्याला विचारांची फ्रिक्वेन्सी त्या वस्तू त्या जागेला मॅच झालेली असते. तसं अ- अशी भरपूर उदाहरणं देता येईल की ज्याचा विचारांचा जीवनावर परिणाम होत असतो. अगदी सेम तसं संगत सुद्धा फार महत्वाची आहे. सकारात्मक विचाराचा सकारात्मक आपल्या आयुष्यामध्ये परिणाम होत तर असतोच, पण संगत सुद्धा आपल्या जीवनामध्ये फार महत्वाची आहे. समजा मी आपलं एक पुस्तक तुम्हाला दिले बघा, पंधरा वर्षापूर्वी लिहिलेलं पुस्तक आहे. त्या पुस्तकामध्ये एक वाक्य आहे, तुमचा मित्र जर नकारात्मक स्वभावाचा असेल, तुमची संगत नकारात्मक असेल तर तुमची प्रगती बिलकुल होणार नाही. आणि जर तुमचा मित्र नकारात्मक आहे आणि तुमच्यापेक्षा हुशार आहे तर तर तुमची प्रगती अजिबात होणार नाही, कारण तो पटवून देऊ शकतो की मीच कसा बरोबर. त्यामुळे नकारात्मक संगत सुद्धा फार धोक्याची असते. म्हणून जाणीवपूर्वक आपल्याला सकारात्मक संगतीचा प्रयत्न करायचा होतोय का बघा, आपण सगळेजण व्यावसायिक आहे, इथे कोणी नोकरदार नाही. व्यवसायामध्ये अडीअडचणी टक्काटुंपी येतच असते. मग त्या काळामध्ये माणसाचा एक स्वभाव आहे, शाळेमध्ये बरं मॅडम हात बरं शा माणसाचा एक स्वभाव आहे की आपल्याला काहीतरी दुःखाची गोष्ट झाली की आपण लगेच समदुःखी शोधतोय. म्हणजे ज्याला व्यवसायामध्ये अडचणी टक्के काय येते त्याला समदुःखी न शोधता लगेच त्याला आपण रडायला त्याच्याकडे जायचं नाही किंवा त्याला रडायला आपल्याकडे बोलायला नाही, या आमच्या ऑफिसमध्ये एकत्र रडूया. असे गप्पा न करता त्याला म्हणायचं, तू तिथं रड, मला जरा यातून बाहेर पडायचा, मी आत्ता निगेटिव्ह वातावरण, आत्ता माझ्या आयुष्यामध्ये अडचणीचा काळ आहे, हा काळ कायम राहणार नाही, यातून मी बाहेर पडू शकतो, पडणार आहे, जाणीवपूर्वक प्रयत्न करणार आणि होणारच आहे. या भावनेने जर आपण प्रयत्न केला तर शंभर टक्के आपण तिथं प्रयत्न सक्सेसफुल होऊ शकतोय. अडचणी ह्या टेम्पररी असतात, त्यातून बाहेर पडायचं आपल्याला जाणीवपूर्वक त्यासाठी प्रयत्न करायचा आहे. म्हणून लक्षात घ्या, think positive, be positive, behave like a king. Thank you.
धन्यवाद सर, धन्यवाद.